लंके समर्थकांनी केला पारनेर भाजपा तालुका अध्यक्षावर हल्ला. निलेश लंके समर्थकांची पुन्हा दादागिरी आली समोर. पारनेर तालुक्याचे भाजपा अध्यक्ष राहुल शिंदे यांच्यावर लंके समर्थकांनी गाडी अडवून हल्ला केला. पराभव समोर दिसू लागल्याने आता अशा गुंड प्रवृत्तीने दहशत निर्माण करण्याचे प्रयत्न सुरू झाले असल्याचे उघड झाले आहे. पारनेर तालुक्यातील या घटनेचा सर्वत्र निषेध व्यक्त करण्यात येत असून राहुल शिंदे यांना जाणीवपूर्वक लक्ष्य बनवून त्यांना बदनाम करण्याचे प्रयत्न होत असल्याचे बोलले जात आहे. यापूर्वीसुद्धा शहर आणि तालुक्यात अशाच पद्धतीची दहशत निर्माण करून मतदारसंघातील वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न सातत्याने केला आहे. शहरात प्रचार फेरी दरम्यान एका कुटुंबाला झालेली मारहाण तसेच महायुतीच्या उमेदवाराला यापूर्वी जीवे मारण्याची लंके समर्थकांकडून आलेली धमकी गंभीर आहे.